सायंकाळी सहा वाजता संपलेल्या मतदानाची अंतिम आकडेवारी द्यायला आयोगाला रात्रीचे बारा का वाजले? पुणे जिल्ह्यात एकसष्ट पॉईंट पाच टक्के मतदान, वाढलेले तीन टक्के कोणाला हात देणार? आपला आवाजचे संपादक उत्तम कुटे यांचा स्पेशल रिपोर्ट. बुधवारी दिनांक वीस रोजी सायंकाळी सहा वाजता राज्यातील विधानसभेचे मतदान संपले, पण त्याची अंतिम आकडेवारी द्यायला निवडणूक आयोगाला रात्रीचे बारा वाजले. त्यामुळे ते द्यायला सहा तासांचा एवढा उशीर का झाला त्यावरून वेगळीच चर्चा रंगली. दरम्यान पुणे जिल्ह्यात यावेळी गेल्या वेळेपेक्षा तीन टक्के मतदान वाढले. ते कोणाला हात देते हे तेवीस तारखेलाच कळणार आहे. वाढलेले मतदान सत्ताधाऱ्यांना साथ देते असा ढोबळ अंदाज असतो. त्यामुळे राज्यात युती निश्चित सुखावली गेली आहे. कमी मतदान झाले तर ते विरोधी पक्षाच्या व त्यातही काँग्रेसच्या पथ्यावर पडते असे ढोबळ गणित आहे. दोन हजार एकोणीसला पुणे जिल्ह्यात सत्तावन्न पॉईंट पाच टक्के मतदान झाले होते. मात्र चार महिन्यापूर्वीच्या लोकसभेला ते पंचावन्न पॉईंट छप्पन्न टक्क्यांपर्यंत खाली घसरले होते. मात्र चार महिन्यातच पुन्हा ते वधारले. पुणे जिल्ह्यात सर्वाधिक मतदानाचा टक्का शहात्तर पॉईंट दहा हा इंदापूर विधानसभा मतदारसंघात राहिलाय, तर तो सर्वात कमी पन्नास पॉईंट अकरा हा हडपसरचा आहे. मतदारसंघ दोन हजार चोवीसचा मतदानाचा टक्का आणि दोन हजार एकोणीसची टक्केवारी पाहूयात. जुन्नर मतदारसंघात दोन हजार चोवीसचा मतदानाचा टक्का अडुसष्ट पॉईंट चव्वेचाळीस इतका आहे, तर दोन हजार एकोणीसची टक्केवारी ही सदुसष्ट पॉईंट बावन्न इतकी होती. खेड आळंदीमध्ये दोन हजार चोवीसचा मतदानाचा टक्का सदुसष्ट पॉईंट सत्तर टक्के एवढा आहे, तर दोन हजार एकोणीसला तो सदुसष्ट पॉईंट अडोतीस टक्के एवढा होता. आंबेगावमध्ये दोन हजार चोवीसचा मतदानाचा टक्का सत्तर पॉईंट एक टक्का आहे, तर दोन हजार एकोणीसला तो सहासष्ट पॉईंट सत्याऐंशी एवढा होता. शिरूरमध्ये शहाऐंशी पॉईंट पन्नास टक्के एवढा मतदानाचा टक्का आहे, तर दोन हजार एकोणीसला तो सदुसष्ट पॉईंट एकतीस टक्के एवढा होता. पिंपरीमध्ये दोन हजार चोवीसचा मतदानाचा टक्का एकावन्न पॉईंट एकोणतीस टक्के एवढा आहे, तर दोन हजार एकोणीसला तो पन्नास पॉईंट एकवीस टक्के एवढा होता. चिंचवडमध्ये आत्ताचा मतदानाचा टप्पा हा छप्पन्न पॉईंट त्र्याहत्तर टक्के आहे, तर दोन हजार एकोणीसला तो त्रेपन्न पॉईंट सहासष्ट टक्के एवढा होता. भोसरीमध्ये एकसष्ट पॉईंट चौदा टक्के मतदान झालंय, तर दोन हजार एकोणीसची टक्केवारी ही एकोणसाठ पॉईंट एकाहत्तर टक्के एवढी होती. मावळमध्ये बहात्तर पॉईंट दहा टक्के हा मतदानाचा टक्का आहे, तर दोन हजार एकोणीसला एकाहत्तर पॉईंट एकवीस टक्के हा मतदानाचा टक्का होता. दोन हजार एकोणीस व आताच्या दोन हजार चोवीसच्या पुणे जिल्ह्यातील विधानसभा मतदानाची आकडेवारी पाहता उद्योगनगरीत चिंचवडमध्ये तीन टक्क्यांनी ती घटली आहे. त्याचवेळी भोसरीत ती अडीच तर पिंपरीत एका टक्क्याने ती वाढली आहे. मावळातही एक टक्का वाढलाय. हा कमी व जास्त झालेला टक्का कोणाला साथ देणार याविषयी आता पैंजा लागल्या असून त्या खऱ्या होतात की कशा हे तीन दिवसांनीच स्पष्ट होणार आहे. उत्तर पुणे जिल्ह्यात खेड आळंदीत गेल्या वेळी एवढेच मतदान झाले असून जुन्नरला मात्र ते एका टक्क्याने कमी झालंय. आंबेगावात ते तीन टक्क्यांनी तर शिरूरला ते एका टक्क्याने वाढलंय.
दुपारपर्यंत जिल्ह्यात मतदान संथच होते. सायंकाळी ते वाढले. कडक उन्हाळ्यात झालेल्या लोकसभेच्या तुलनेत हिवाळ्यातील विधानसभेला मतदान खूप जास्त होईल असा अंदाज होता, पण तसे झाले नाही. परंतु झालेले मतदान समाधानकारक म्हणावे लागेल. त्या आठवड्याच्या शेवटी न घेता मध्यात सुट्टी नसलेल्या दिवशी घेतल्याचाही थोडा अनुकूल परिणाम झाला. पण मावळसारख्या काहीशा ग्रामीण भागातील मतदानाची टक्केवारी ही पुणे आणि पिंपरी चिंचवड शहरापेक्षा उजवी राहिली हे विशेष. तसेच उद्योगनगरीतही यावेळी गतवेळेप्रमाणे भोसरी हा मतदारसंख्येत दुसऱ्या नंबरवरील मतदारसंघ मतदानात मात्र पहिल्या क्रमांकावर राहिला. दिवसभरात तासातासाची आकडेवारी काही मिनिटात देणाऱ्या निवडणूक अधिकाऱ्यांना सहापर्यंतची म्हणजे अंतिम टक्केवारी द्यायला सहा तास का लागले असावेत? तसेच पूर्वी मतपत्रिकेवरील मतदान संपल्यावर त्याच दिवशी वा दुसऱ्या दिवशी होणारी मतमोजणी आता मतदान हे मतदान यंत्रावर होऊनही तीन चार दिवसांनी का केली जाते? याविषयीची आपली मते तुम्ही आम्हाला कमेंट करून कळवा. धन्यवाद.